अरे भैया, आईला बी पाठवत जा की पैसे आणि तुझ्याजवळ बी राहून देत जा, म्हणजे आडी अडचणीच्या टायमाला तिच्याजवळ बी राहतील पैसे. हम्म. अरे बरं ऐक ना, मी तुला लावते नंतर फोन. हा हा. का हो, काय झालं? लय विचारात आहे.
अरे काय सांगू, 12,900 रुपये पगार आला. त्याच्यामध्ये आता आपण रूम भाडं भरायचं का आपण किराणा भरायचा का तुला घर खर्चाला देऊ का माझ्या आईला पाठवू?
काय सारखं आई आई करतात काय माहिती. आपलं प्रपंचाचं बी बघा की जरा, सारखं आई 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 करत राहतायत. त्यांना बी बाकीची पोरं आहेत का नाही? ते बी बघतील की, का तुम्हीच ठेका घेतलाय फक्त? आई आई करतायत नुसतं.
अरे वा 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 वा, आता तुझ्या भावाला कशी सांगत होती की आईला 10-5 रुपये देत जा, आईला बघत जा. तुमच्या बायकांचं हित चुकतंय बघ. स्वतःची आई म्हणजे आई आणि नवऱ्याची आई म्हणजे तशी मिली तर मिली. अरे मला जन्म दिला तेव्हा गावात पेढे वाटले असते आणि पोरगा झाला म्हणून, आणि तुझ्या बरं माझं लग्न लावून दिलं म्हणजे काय तुझ्या दावणीला नाही बांधलं मला की मी माझ्या आईला बघायचं नाही म्हणून. बघतोय ना मी घर परपंच, आपला संसार बघून सगळं बघून मी माझ्या आईला 10-5 रुपये पाठवतोय आणि ते माझा अधिकार आहे. मी काय तिच्यावर उपकार करीत नाही. तिने जन्म दिलेली फेड मला आयुष्यभर मी तिला बघितलं तरी फेडणं होणार नाही. आणि मी माझ्या आईला पाठवणार, दर महिन्याला 10-5 रुपये वाचवून पाठवणार. ती काही रस्त्याने भीक मागत फिरणार नाही.